नमस्कार श्रोते हो, आपल्या सर्वांचे Marathi Bhakti परिवारात स्वागत. श्रोते हो, पैशाची समस्या आहे, पैशाची तंगी आहे, असे अनेक मेसेज, अनेक कमेंट्स आपल्याला येत असतात. मी तुम्हाला भरपूर उपाय देखील सांगत आहे, पण बऱ्याच वेळेस असे होते की हे उपाय करताना काही पथ्य आपण जी पाळावी लागतात ती आपण पाळत नाहीत. जसे की एखादा माता लक्ष्मीचा उपाय करताना आपण घरामध्ये मांसाहार जोपर्यंत आपली ती इच्छा पूर्ण होत नाही, आपला तो उपाय आपण पूर्ण करत नाही, तोपर्यंत तरी आपण घरात मांसाहार करू नये किंवा अशी कार्य जी धर्मानुसार अमान्य आहेत अशी कार्य करू नयेत. श्रोते हो, आज मी तुम्हाला असा उपाय सांगणार आहे की ज्यासाठी तुम्ही कोणत्याही नियमांचे पालन करायची गरज नाही. अतिशय साधा सोपा उपाय असणार आहे. आपल्याला माहीत आहे की धनप्राप्तीसाठी अनेक तंत्रमंत्र विद्या जगामध्ये उपलब्ध आहेत आणि या तंत्रमंत्र विद्येच्या मंत्रांमध्ये सर्वात जास्त महत्त्व हे किन्नर लोकांना असतं. किन्नर म्हणजे काय? जे तृतीयपंथीय लोक, थर्ड जनरल पर्सन्स, अशा लोकांना तंत्रमंत्र विद्येमध्ये अतिशय जास्त महत्त्व दिलं जातं. या लोकांचा आशीर्वाद जर आपल्याला मिळाला, या लोकांनी जर आपल्याला मनापासून आशीर्वाद दिला तर श्रोते हो, कोणतीही गोष्ट आपल्यासाठी अशक्य राहत नाही आणि विशेष करून पैशाच्या समस्या आपल्या जीवनातून कायमस्वरूपी निघून जातात. खूप मोठ्या प्रमाणात धनवर्षाव आपल्यावरती होत राहतो. समुद्रशास्त्र आणि स्कंदपुराण या दोन शास्त्रामध्ये किन्नर लोकांकडून धनप्राप्तीसाठी कोणते उपाय करायला हवेत, थोडक्यात कोणत्या तंत्रमंत्राचा आसरा घ्यायला हवा हे देखील सांगण्यात आलेलं आहे. श्रोते हो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत आणि लक्षपूर्वक पहा. हा उपाय सिद्ध उपाय असणार आहे. या उपायानंतर तुमच्या जीवनात कधीही पैशाची कमी राहणार नाही. त्यासाठी आपल्याला कोणत्याही दिवशी काही 1 रुपयाची नाणी ही एखाद्या वयस्कर किन्नरला द्यायची आहेत. ज्याचे वय जास्त आहे असा किन्नर तुमच्या आसपास तुम्हाला दिसेलच. त्या किन्नरला ही काही नाणी 1 रुपयाची आपल्याला द्यायची आहेत आणि त्यांना सांगायचे आहे की एखाद्या दिवशी तुम्ही परत या आणि त्यावेळी तुम्हाला या नाण्यांपैकी फक्त 1 रुपयाचं नाणं आम्हाला परत द्यायचं आहे. तुम्हाला 1 रुपयाचं नाणं त्यांच्याकडून घ्यायचं आहे परत. हा उपाय सोपा जरी दिसत असला तरी याचा परिणाम हा कित्येक पटींनी जास्त आहे. असे केल्यानंतर कोणत्याही बुधवारच्या दिवशी तुम्ही परत जायचं आहे. जी नाणी लक्षात ठेवा आपण दिलेली आहे त्यातला 1 रुपया जरी त्या किन्नरकडे शाबूत असायला हवा, त्यांनी ते पैसे खर्च करायचे नाही आहेत. कोणत्याही बुधवारी तुम्ही त्यांच्याकडे जायचे आहे आणि त्यांच्याकडून, त्या किन्नरकडून 1 रुपयाचे नाणं परत मागायचं आहे. आणि हे मागताना आपली धनाची समस्या, पैशाची समस्या त्या किन्नरला सांगायची आहे आणि म्हणायचे आहे की मला असा आशीर्वाद द्या की माझ्या घरातून पैशाची तंगी निघून जाईल, माझा उद्योग व्यवसाय चांगला चालेल, असा आशीर्वाद मला द्या. अशी मागणी, अशी विनंती आपण त्या किन्नरला करायची आहे. तो किन्नरसुद्धा अगदी तुम्हाला चांगल्या भावनेने आशीर्वाद देईल. असा हा 1 रुपया घरी आणून आपण हिरव्या कापडात, लक्षात ठेवा, हिरवं कापड सांगतोय मी तुम्हाला, बरेच जण पोपटी रंगाचं कापड वापरतात किंवा डार्क हिरवं वापरतात. त्यामुळे होतं काय की जसा परिणाम व्हायला हवा तसा परिणाम होत नाही. आणि 1 रुपयाचं नाणं घरी घेऊन येताना कुठेही तुम्हाला थांबायचं नाही आहे, सरळ आपल्या घरी यायचं आहे, कुणाशी काहीही न बोलता. हे जे तोडगे असतात, हे ज्योतिषशास्त्रातले तंत्रमंत्रविद्येचे तोडगे असतात. हे करताना अशा काही साध्या गोष्टी आहेत की आपल्याला त्या पाळायच्या आहेत, पण आपल्याकडून त्या पाळण्या होत नाही आणि मग आपण म्हणतो की हा उपाय तर मी करून पाहिला पण त्याचा काही फरक पडत नाही. जेवढ्या नियमांचं तुम्ही काटेकोरपणे पालन कराल तेवढे ते उपाय जास्त सिद्ध बनतात. असं बुधवारच्या दिवशी नाणं घरी आणायचं आहे आणि घरी आणल्यानंतर एका हिरव्या रंगाच्या कापडावर ते ठेवायचे आहे. त्या कापडाची पुरचुंडी बांधायची आहे आणि मग त्या कापडाला आपण आपल्या तिजोरीमध्ये किंवा कॅश बॉक्समध्ये किंवा तुमच्या पाकिटामध्ये, ज्याला आपण वॉलेट म्हणतो, ज्या ज्या ठिकाणी तुम्ही तुमचा पैसा ठेवताय, मौल्यवान वस्तू ठेवताय, अशा ठिकाणी ती पुरचुंडी तुम्हाला ठेवायची आहे. श्रोते हो, काही दिवसातच तुम्हाला दिसेल की जो पैसा बाहेर जात होता तो आता जात नाही आहे, पैशाची बचत होईल. तुम्ही जो प्रकारे पैसा इन्व्हेस्ट केला होता त्याचा आता चांगले परतावे आपल्याला मिळायला लागले आहेत. घरामध्ये पैशाचा ओघ वाढेल, तुमचा उद्योग व्यवसाय व्यापार चांगला चालू लागेल, प्रत्येक क्षेत्रामध्ये तुमची प्रगती होऊ लागेल. मात्र लक्षात ठेवा, हा रुपया परत मागताना त्या किन्नरचा आशीर्वाद त्या रुपयाच्या पाठीमागे असायला हवा. म्हणजेच काय, तर आपण किन्नरांशी बोलताना वागताना सद्बुद्धीने, अगदी चांगल्या मनाने आपण त्यांच्या विषयी बोलताना आपल्या मनामध्ये एक चांगली भावना असावी. तेच लोकसुद्धा माणूसच आहेत, त्यांना जगण्याचा अधिकार आहे, अशी आपल्या मनात भावना असायला हवी. त्यांना उत्पन्नाचे साधन नाही आहे आणि आपण वेळोवेळी दानधर्म देखील त्यांना करायला हवा. त्यांचे आशीर्वाद जर आपल्याला मिळत राहिले तर आपण ज्यावेळेस रुपये मागायला गेलो आहोत त्यामागे आशीर्वाद आणि श्रद्धेचा एक आपण अंकुर जरी आपल्याकडे आला तरी आपले काम होऊन जाते. आणि म्हणून समाजात वागताना सर्वांशी प्रेमाने, दयाभावनेने वागा. किन्नर लोकसुद्धा आपल्यातीलच एक आहेत आणि खरं तर धर्मशास्त्र मानते की स्त्री आणि पुरुष यांच्यापेक्षासुद्धा किन्नर लोक हे श्रेष्ठ आहेत.
ज्यांचा विश्वास नाही त्यांनी धर्मग्रंथ चाळा, तुम्हाला योग्य असे उत्तर मिळेल. मी जे बोलतोय त्याची देखील खात्री पटेल. अगदी श्रोते हो, थोडक्यात व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न होता. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि या Marathi Bhakti परिवाराचे आपण सदस्य व्हा. व्हिडिओला जास्तीत जास्त जणांपर्यंत शेअर करा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून हा व्हिडिओ सर्वांपर्यंत पोहोचेल आणि सर्वांना याचा फायदा होईल. भेटूया लवकरच आणखी माहितीच्या पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.